महिला आले ना.
या महिला इकडे या.
रविदास शक्ती अमर रहे. रविदास शक्ती अमर रहे. रविदास शक्ती अमर रहे. जगनाडे महाराज की जय. जगनाडे महाराज की जय. जगनाडे महाराज की जय.
राष्ट्रसंत संत रविदास महाराज व संत तुकाराम महाराजांचे तुकाराम गाथा लिहिणारे आणि सर्व जगापर्यंत पोहोच करणारे संत शिरोमणी जनगडे महाराज यांची जयंती व रविदास महाराज यांची पुण्यतिथी या निमित्त हनुमान चौक या ठिकाणी आपल्या शहराचे माजी महापौर बापूजी घडामोडे, तसेच युवा उद्योगपती अनुराग भैया सावे, तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मंगलमूर्ती शास्त्री साहेब, सगळ्यात मागं मागे येतो. पुन्हा असं मग मोठा व्यवस्थित फोटो दिसला पाहिजे. या ताई. संत शिरोमणी रविदास महाराज की जय. संत शिरोमणी जगनाडे महाराज की जय. शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
उपस्थितांचे मी प्रथम आभार मानतो. तरी जयंतीला, पुण्यतिथीला एवढ्या लोकांचा माप या ठिकाणी हजर राहतो, हे सगळ्यात महान कार्य. दामले साहेब आणि बापूजी हे कायमस्वरूपी या ठिकाणी उपस्थित राहतात. मी त्यांचं खरोखर मनापासून आभार मानतो. आणि संत रविदास महाराज हे 1527 इसवी सन शके या वेळेस त्यांचा निधन झालेलं आहे आणि त्यांचं कार्य हे महान आहे, ते वाखाणण्यासारखं आहे. आपल्या महाराष्ट्रात दिसून येत नाही, परंतु उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं म्हणजे असा काही कार्य आहे ना भूतो ना भविष्य. प्रथम काशीमध्ये जर पाहत असेल तर रविदास महाराजाला प्रथम हे केलं जातं, त्याच्यानंतर सगळ्यांचे नावं देवाधर्माचे हे केल्या जातात. आणि मोदी साहेबांनी सुद्धा मोठा स्मारक रविदास महाराजाचं खूप मोठा बांधून दिलेलं आहे आणि मागच्याच वर्षी त्यांनी उद्घाटन करून इतकं मोठी भव्य म्हणजे जल्लोष यात्रा शहरातून काढली होती उत्तर प्रदेशामध्ये, म्हणून त्यांचा सुद्धा मी खूप मनापासून आभार आहे.
चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण सांगतात. कारण संत हे जगाला फार काही देऊन जात असतात आणि ते दिलेले त्यांचे विचार, आचार हे आपण आचरणात आणण्यासाठी त्यांची पुण्यतिथी मोठ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी केली पाहिजे आणि करतातच प्रत्येक ठिकाणी. आणि आता जयंती यावर्षी छोट्या प्रमाणात साजरी करत असेल प्रवीण ज्ञानू, तर पुढच्या वेळेस पुण्यतिथीला मोठा कार्यक्रम, जशी संत रविदास महाराज यांची जयंती समाज साजरी करतो तशी आपण संत जनगाडे महाराज ह्या भागामध्ये साजरी करावी. सावे साहेब असेल, बापू असेल, हे तुम्हाला कायमस्वरूपी मदत करत असतात, आपण ते या ठिकाणी मदत करा. आणि या ठिकाणी आपल्या हनुमान चौकात असेल आणि छत्रपती संभाजीनगर मोठ्या ठिकाणी असेल, नामदार अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं कार्य, संतांचं कार्य पोहोचण्याचं काम करत असतो. मी या ठिकाणी
सांगितली आहे, पण फक्त जयंती आणि पुण्यतिथी साजरं करण्यापेक्षा आपण त्यांनी जी आपल्याला शिक्षण दिली आहे हे अस्तित्वात आणणं हे खूप गरजेचं आहे. आणि आपल्या रोजच्या जीवनात फक्त जयंतीच्या दिवशी नाही पण आपल्या रोजच्या जीवनात पण ते जे शिक्षण आहे ते आपण पाळलं पाहिजे. हेच आजच्या दिवसाचा एक उद्देश आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे, एवढंच.
सगळे या कार्यक्रमात उपस्थित राहिले आणि आपण नेहमी जयंती पुण्यतिथी थोर पुरुषांच्या महापुरुषांच्या साजऱ्या करतो, परंतु मी नेहमीच सांगतो की जयंत्या पुण्यतिथ्या का साजऱ्या कराव्यात, कशामुळे साजऱ्या कराव्यात, हे आपण त्यांनी जे कार्य केलेले त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जीवनमानावर प्रकाश ठेवून आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या आचरणात काही आणता येईल का, आपल्याला काही तसं वागता येईल का, त्यांच्या शिकवणीनुसार आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही वापर करता येईल का, याच्याकरता जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या. आपल्याला माहिती आहे, आपल्यापैकी माझ्या जर आपल्याला आपल्या आज्याची पंजाची जन्मतारीख किंवा मृत्यूची तारीख विचारली तर माहीत नाही. कारण काय, त्यांचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये कमी असं नाही आहे, परंतु त्यांनी फक्त आपल्या कुटुंबापुरतं काम केलंय आणि जे महापुरुष आहेत त्यांनी जगाकरता काम केलंय, म्हणून त्यांच्या जयंत्या.
आज आपल्या हनुमान चौक शिवछत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राष्ट्रसंत संत रविदास महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे गाथा लिहिणारे संत जनगाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त व संत रविदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हनुमान चौक या ठिकाणी शहराचे माजी महापौर व भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस ओबीसी मोर्चा बापू घडामोडे, युवा उद्योगपती आमचे अनुराग भैया सावे, मंगलमूर्ती शास्त्री व समाजातील सर्व स्तरातील कार्यकर्ते, नेते, माता भगिनी यांच्या वतीनं संत जनगाडे महाराज व रविदास महाराज यांना या ठिकाणी अभिवादनपर कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता. संतांचे विचार, जसं संत रविदास महाराज म्हणते की मन चंगा तो कटोत में गंगा, आणि संत रविदास महाराज म्हणतात न घडो कोण कुठल्या जीवाचा मच्छर, वैष्णवाचा धर्म अमंगळ आणि कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जीवाचा मच्छर घडू नये हे संतांची शिकवण आणि सर्व समाजाला एकरूपातून आणून समाजामध्ये परिवर्तन घडण्याचं काम या ठिकाणी संतांच्या विचारांना आपण या ठिकाणी घडत असतो. या ठिकाणी आम्ही नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक संतांची जयंती, पुण्यतिथी, महापुरुषाच्या जयंत्या या ठिकाणी साजरा करतो, मोठ्या प्रमाणात करतो. सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी मी संत रविदास महाराज व संत जगनाडे महाराज यांच्या चरणी त्यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी वंदन करतो.
अभिवादन करायला जमलो आहोत, पण फक्त अभिवादन नाही तर महाराजांचे शिक्षण आपल्या आयुष्यात आपण कसे घेऊ शकतो ह्याच्यावरती आपण सगळ्यांना भर दिला पाहिजे. फक्त जयंती दिवशी आठवण नाही, पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण महाराजांचे शिक्षण हे घेतले पाहिजे आणि आपण सगळ्यांनी त्याच शिक्षणातून एकीची जी आहे त्यांची शिक्षण आहे त्याच्यावरून आपण पुढे चाललं पाहिजे. धन्यवाद.